पर्यंत पोहोचलेली आहे. आज आपण जे चंद्रपूरमध्ये जी घटना झालेली आहे, अमोल लोंढे तिथं युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, आदरणीय वडेट्टीवार साहेबांचा मतदारसंघ येतो आणि तिथं 12 वर्षाच्या मुलीवरती छळ झालेला आहे. आता ह्याचं राजकारण करायला आम्ही इथं उपस्थित नाही आहोत, पण तिथली पोलीस यंत्रणाला इन्फ्लुएन्स करून ते प्रकरण कसं दाबता येते ह्याचा जर ते प्रयत्न करत असतील, त्याचा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत की ज्यांनी राजकारण बदलापूरच्या घटनेचं करून एक दुर्दैवी परंपरा महाराष्ट्रामध्ये घालून घेतली, आता ते का गप्प आहेत? आता ह्या काँग्रेस भवनात असलेले लोक का गप्प आहेत? याच्या निषेधार्थ इथं भारतीय जनता युवा मोर्चा उभा आहे की 12 वर्षाच्या मुलीवरती एक काँग्रेसचा कार्यकर्ता छळ करतो, तो पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून आता शांत राहायचं का? आपण राजकारण करायचं नाही आहे, पण पक्षाच्या कार्यकर्त्याने हे छळ केल्यानंतर चुप्पी आणि तिथं एका शाळेमध्ये अक्षय शिंदेंनी लहान मुलींवरती छळ केल्यानंतर त्याला राजकीय रूप द्यायचं, त्याला फडणवीस साहेबांवरती त्या ठिकाणी टार्गेट करायचं, हे दुटप्पी भूमिका का असं आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू झाली असा एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला प्रश्न पडतो.
जर सर्वसामान्य मुलांना अत्याचार केला तर तो अत्याचार आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जर अत्याचार केला तो अत्याचार नाही. ही जर दुपट्टी भूमिका काँग्रेसची असेल तर ती स्पष्ट करावी. आणि सदरील अमोल लोंढे जो काँग्रेस युवकांचा जिल्हाध्यक्ष आहे त्याच्यावर कठोर कारवाईसाठी काँग्रेसनं स्वतःहून पुढाकार घेऊन मागणी करावी. या इच्छेखातर राजकारण न करता सर्वसामान्याच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन बंड पुकारलं. सर्व महाराष्ट्रभर त्या अक्षय शिंदेला फाशी द्या, गोळ्या घाला असे आंदोलन काँग्रेसनं केले. तेच अपेक्षा आम्हाला काँग्रेसकडून आहे, त्याचा निषेध करण्यासाठी. आणि तो हॅबिच्युअल आहे, त्याने एका मुलीवर नाही केलं, तो शिक्षक आहे, त्याने सतत ही 5, 10, 15 मुलीवर सोबत केलं, पण ते उघड झालं नाही. आता उघड झाले तर हीच काँग्रेसची जी विचारसरणी आहे कार्यकर्त्याला डांबणं. लातूरमध्ये असंच प्रकरण घडलं होतं. योगायोगानं आम्ही बाबळगावला आंदोलन करणार होतो, पण काय होईल, राजकारण ऐन उंबरठ्यावर आहे, हा विषय चुकीच्या दिशेने जाईल. यावर काँग्रेसच्या आमदारांनी, खासदारांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी याच्यावर जाब विचारून याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
घेतल्याच्या नंतर असं कळतं की त्यांनी अजून बऱ्याच काही मुलींवर हे अत्याचार केलेले आहेत. तर काँग्रेस भवनासमोर करायचं कारण की तिथल्या ज्या त्यांच्या खासदार आहेत, प्रतिभा धानोरकर माझ्या मते तिथं खासदार आहेत व तिथले काही अजून काँग्रेसचे बडे नेते आहेत, यांनी पोलीस स्टेशनला दबाव टाकला की त्याच्यावर गुन्हा नोंद नाही झाला पाहिजे, त्याला सोडून द्या. मग आमचं म्हणणं एवढं आहे की आम्ही ह्या काँग्रेस भवनासमोर आंदोलन करायचं कारण आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीचा निषेध करतोय. कारण का वारंवार ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये घटना घडतात त्यावेळेला मात्र हे सगळे कोल्या कुत्रे लांडगे सगळे एक होतात. देवेंद्र भाऊ असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्यावर टीका करणे आणि ज्या वेळेला यांच्या घरातला एखादा यांचा कार्यकर्ता, यांच्या पार्टीचा एक जबाबदार कार्यकर्ता अशी काही घटना करतो त्यावेळेला विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार असतील, नाना पटोले साहेब असतील किंवा इतर सगळे काँग्रेसचे नेते असतील, किंवा हा जो सकाळी 9चा जो भोंगा आहे उबाठा गटाचा, त्यांनी साधं उल्लेखही या गोष्टीचा केलेला नाही.
ज्या सुषमाताई अंधारे आहेत, एरवी मात्र त्यांच्या डोळ्यातनं मगरमच्छ के आसू त्या हे करत असतात, त्यांचा साधा स्टेटमेंट याच्यावरती नाही. मग मला काय म्हणायचं, ज्यावेळेला तुमचा कार्यकर्ता करतो त्यावेळेला सगळं चालतं आणि देशामध्ये किंवा राज्यामध्ये जेव्हा इतर कुठली घटना घडते ती फार गंभीर असते. आम्ही कुठल्याच घटनेचं समर्थन करत नाही किंवा जी काही घटना मागं घडली, बदलापूरची घटना घडली, त्याच्यामध्ये त्या मुलीला जो न्याय मिळाला पाहिजे होता तो न्याय मिळाला. पोलिसांनी त्यांनी आधी पोलिसांवर फायर केली, पोलिसांनी त्याला एन्काउंटरमध्ये ठार केला, प्रयत्न केला की हे सगळं फेक आहे, हे असं झालं तसं झालं. मग नेमकी तुमची भूमिका काय, तुम्हाला बलात्कारांना वाचवायचं आहे का? तर या अमोल लोंढेला आमची प्रामाणिक मागणी आहे, सरकारकडेही आहे की त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याच्यासाठी लातूर काँग्रेस भवनाच्या समोर हे आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि आमची मागणी एवढीच आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला तात्काळ अटक केलं पाहिजे.